सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे की फार कमी वेळामध्ये काल संध्याकाळी सांगून सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हजर झालेला आहात. आपल्याला माहिती आहे, गेली दोन वर्ष हॉस्पिटलचा विषय आणि मेडिकल कॉलेज हे नव्या मुंबईत व्हावं म्हणून माझा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली, पण आज तो प्रयत्न सफ-, सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे. आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपल्या पुढे पेपर दिलेले आहेत, ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर प्रोस पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ हा पहिला पार्ट आहे अडीचशे कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून अडीचशे कोटीचा येईल किंवा चारशे तीनशे कोटीचा येईल. पण जे काम होऊच नाही म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला, ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम टेंडर प्रोसिजर कसं काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे.
रुग्णालयाबद्दल थोडी माहिती कसं असणार आहे, काय?
रुग्णालयाची माहिती ऑनलाईन आलेली आहे, खूप मोठी फाईल आहे त्यामुळे ती मी आणू शकली नाही, पण आपण ऑनलाईन जाऊन ते मी, अ, तुम्हाला जे दिलंय त्याच्यावर बघा सगळी. आता पण माझ्याकडे आलंय पीडीएफ फाईल, पण ओपन होत नाहीये. तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय, त्याच्यात दोन तीन वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र दे की हे काय काय होणार आहे. पहिला फेस मध्ये सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय, engineering
Procurement
procurement and
construction mode.
mode, त्याला आता एवढे दिलेले आहेत, सगळं आर्किटेक्ट वगैरे सगळे नेमून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे आणि हे ऑनलाईन आलेलं आहे. सोमवारी ते लोकांसाठी ओपन होईल. माझ्याकडे आता पीडीएफ फाईल पण आहे, पण ते माझ्या ह्याच्यात ऍप नसल्यामुळे मोबाईलमुळे मी आता हेमंतला पण दिलेलं आहे. जर कोणाला बघायचं झालं तर हेमंत तुम्हाला देऊ शकतो.
किती बेड असणार आहे आणि किती बेड असणार आहेत आणि मुंबईला काय फायदा होईल?
नव्या मुंबईचं कोविड काळामध्ये आपण पाहिलं की लोक किती परेशान होते, आपणही होतात, आम्ही होतो. कोविड काळामध्ये लोकांना हॉस्पिटलची जागा मिळत नव्हती, व्हेंटिलेटर मिळत नव्हतं, ऑक्सिजन मिळत नव्हतं. अशा वेळी आपण विचार केला की एक आपलं स्वतःच महानगरपालिकेचं मुंबईला हॉस्पिटल आहेत, ठाण्याला आहेत, आपल्याकडे जे घेतलं होतं ते फोर्टीजला विकलं, तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन हॉस्पिटल मिळावं त्यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि ह्याच्यामुळे गोरगरीब लोक आहेत, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांना सुद्धा कमी पैशामध्ये जे ऍडमिशन मिळेल आणि याच्यामधून जनतेचा हा फायदाच होणार आहे.
आधी काही लोकांनी विरोध केला होता, आता पुन्हा हॉस्पिटल तयार होतोय.
ज्यांनी विरोध केला होता तेच आता निवडणुकीला उतरलेत, त्यांनी या मुद्द्यावर विश्लेषण करावं. तुम्हाला हॉस्पिटल नको होतं, तुम्हाला खेळाचं मैदान पाहिजे होतं. खेळाचं मैदान पण मीच दिलं होतं, पण ज्यावेळी त्या खेळाच्या मैदानावर कमर्शियल लोकांना भाड्या तत्वावर वर्ष वर्षासाठी द्यायला लागलं, त्यावेळी आम्ही विचार केला की गावाला जो प्लॉट पाहिजे तो सिडको द्यायला तयार आहे. जे जुनं सिडकोचं गोडाऊन होतं ते आपल्याला आता खेळाचं मैदान दिलंय, पाच सहा एकर जागा आहे. घणसोलीला वीस वर्ष फोर्टीज वाले खेळ खेळायचे क्रिकेटचे, आणि त्याच्यानंतर ते अचानक एका बिल्डरला विकलं गेलं. त्यावेळी या फोर्टीज वाल्यांनी किंवा इतर लोक जे विरोध करत होते त्यांनी ते का बिल्डरच्या घशात घातला प्लॉट, का बिल्डरला तो प्लॉट दिला, तेव्हा का विरोध नाही केला? इथे मी काम करते म्हणून विरोधाला विरोध, पण आज किती जरी विरोध झाला तरी हे काम मी करून आणलेलं आहे. लोकांना, गरीब लोकांना याच्यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे. टमाटी, कांदे, बटाटे वाटून लोकांची पोटं भरत नाही, तर मेडिकल कॉलेज असेल किंवा एज्युकेशन असेल, काही काल कोणतरी बोललं की त्यांना पुस्तकातलं एज्युकेशनचं काय नॉलेज, गौरव कला केंद्र पहिला सेंटर लायब्ररी मीच आणली नव्या मुंबईत. आता जो चाळीस कोटीचं काम होतंय सेंटर लायब्ररीचं, त्यात सर्व प्रकारची जी पुस्तकं आहेत, ज्या परीक्षा होतात आहेत त्या परीक्षांना पुस्तकं वेगवेगळ्या भाषेची मिळणार आहेत. काही लोक बोलतात कुसुमाग्रज किंवा पु ल देशपांडे, मी त्याच्या पलीकडची नावं घेते ना. शिवाजी साटम आहे, बाबूराव अन्नाडकर आहेत, अनेक कवी आहेत तुमचे, माधव ना ते काय मागे त्यांच्याकडे चोरी झाली, ज्यांच्या काळात शरद पवार बरोबर असतात, त्यांच्या किती वेळा मी कार्यक्रमाला गेले. अहो, कोणाला कमी लेखून आपण मोठे होत नाही.
ताई, तुम्ही आता हे टेंडर आणलेले, टेंडर ओपन म्हणजे टेंडर फ्लोट झालेलं आहे, परंतु प्रशासकीय अडथळे निर्माण करून तुमच्या मरीनासारखं पुन्हा ह्याच्यामध्ये अडथळा निर्माण केला किंवा करणाऱ्यांना तुम्ही इशारा काय देणार?
माझं मग आंदोलन असेल मोठं उग्र आंदोलन. जर पालिका यांचं ऐकून जे दोन वर्ष काम लेट केलं त्या कामाला जर प्राधान्य मिळत नसेल तर शेवटी जनतेला घेऊन, हा जनतेचा प्रश्न आहे, मंदा म्हात्रे जाऊन तिथे राहणार नाहीये का? मंदा म्हात्रेचा कोण पेशंट नसणार आहे? काल एकाने सांगितलं की फोर्टीज मध्ये नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार यांचेच लोक असतात, पण माझा आजपर्यंत एकही फोर्टीज मध्ये मी माझ्या घरातलं किंवा माझं नातलग पाठवलेलं नाही. जे पण पेशंट येतात त्यांना पाठवलेलं आहे. मोठं उग्र आंदोलन असं असेल, न भूतो न भविष्य, या कामात जर कोणी अडथळा आणला तर मग तुम्ही काय कामाचे? तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? हॉस्पिटलला सपोर्ट करणार काही अशा लोकांना सपोर्ट करणार, विरोध करणाऱ्यांना? पहिला तुम्ही केला जाऊन जाऊन साईटवर जाऊन विरोध, आता तसं करू नका. हा जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि हा पहिला पार्ट आहे. तुम्ही ऑनलाईन जाऊन बघू शकता, पण मला काढायला वेळच मिळाला नाही. तर अडीचशे कोटी म्हणजे काय साधी गोष्ट नाहीये. यांच्यानी कधी अडीच रुपयाचं काम झालं नाही, तेच काम करून देणार नाहीत. मरीनाचं सहा वर्ष काम रखडवलं, बेलापूरचं साधी विधी करण्याचं काम आहे चार कोटीचं, दहा वर्ष लागले. कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं, त्या सीओ कडे पत्र घेऊन हे काम करायचं नाही. आता मुलुंडची संस्था, बेलापूरचं काम, आमच्या गावाला बोला ना, येऊन दे कोण येतो त्याला इथेच धरतो आम्ही. काम होऊन देणार नाही म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप काढल्यावर राग येतो. ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि हे सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय मंदा म्हात्रे स्वस्त बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या, काय किती लॅब मध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे पाहिली. काढू का कोविडची एकतरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले कुठल्या का असे ना, शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रूपाने देतोय. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे किंवा नेती असू दे, मी असू दे, स्पष्ट बोलायची हिंमत लागते, हिंमत, आणि ते पण तुमच्यासारख्या पत्रकारांसमोर. मला माहिती आहे आता इथून जाऊन काय होणार आहे ते.
ताई, या हॉस्पिटलसाठी तुम्हाला राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचा कसा सहकार्य लाभलं या सर्व प्रमाणामध्ये?
Yes, very good. याच्यासाठी मला सिडकोचं आणि महाराष्ट्र शासनाचं फार मोठं योगदान मिळालं. जो एकशे सात कोटीचा प्रकल्प होता जागेचा, तो पन्नास साठ कोटीत मिळाला. पन्नास साठ कोटी वाचले. आज पन्नास साठ कोटी वाचणं मला दाखवा ना, या नव्या मुंबईमध्ये कोणी आतापर्यंत एक रुपया वाचवलाय का आणलाय? तुमचं डम्पिंग ग्राउंड घ्या ना, ब्याण्णव कोटी वाचवले मी, पस्तीस एकर जागा आणून दिली. असा एक आमदार दाखवा. मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं एक लाखाचं, पाच काम शासकीय दाखवा आणि माझ्याकडनं एक लाख नाही आता पाच लाख घेऊन जा. सिडकोची मदत झाली, राज्य शासनाची झाली, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय उपमुख्य अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या मदतीने आणि सिडकोच्या पण प्रयत्नाने जेव्हा मुखर्जी साहेब होते आणि आताचे शिंदे साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने ज्यांना आतापर्यंत पालिकेत काम करून दिलं नाही, प्रस्ताव होऊन दिला नाही, आतापर्यंत मागचे जे झाले ना कमिशनर, पण शिंदे साहेबांनी डेअरिंग करून आल्या आल्या हा पाच ते दहा दिवसामध्ये सगळे कुठे कुठे पेपर थांबले होते वर्क ते सगळे केले. तर पालिका कमिशनर कैलास शिंदे यांनाही मी धन्यवाद देते आणि शिरीष आधारवंडा की यांनी या आठ दिवसात विनय बनवलं. आतापर्यंत काहीच केलं नव्हतं. मीटिंग घ्यायचे, मला खोट्या बातम्या द्यायचे आणि प्रकल्प तिथेच पडून होता. या शिंदे साहेब आल्यानंतर हा प्रकल्प आणलाय आणि परवा सीएम साहेबांनी सांगितलं का काम होत नाही, ताबडतोब करा. फाईल होऊन पडली पण करत नव्हतं कोण, इतकं पेशर होतं. हॉस्पिटल आता करायचं नाही करा, पण आचारसंहिता लागल्यावर करा. आणि म्हणून एवढं लेट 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 होत गेलं.
मग मेडिकल कॉलेज कधी मग?
हेच आहे ना, दिलंय ना त्याच्यात, वाचा ना.
तुम्हाला फक्त हॉस्पिटल.
अहो त्याच्यात काय दिलंय, सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि रुग्णालय. हॉस्पिटल म्हणजेच मेडिकल कॉलेज येणार. हा पहिला टप्पा आहे. तुम्ही आता ऑनलाईन जा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. अजून त्याच्यामध्ये काही कमी जादा त्रुटी असतील तर त्या मी आता माझं ती फाईल उघडली गेली नाही, कमी जादा काही त्रुटी आहेत त्या मी आता फाईल उघडून बघितल्यावर त्या पुन्हा मी करून घेणार आहे. पण कमीत कमी पहिला टप्पा निघाला हेच खूप खूप मोठं माझ्या भाग्याची गोष्ट आहे आणि इथल्या जनतेच्या भाग्याची गोष्ट आहे.
ताई, साधारणपणे
नाही, या तुम्ही महायुतीमध्ये आहात म्हणून हा प्रकल्प होऊ शकला का? कारण तुम्हाला महायुतीमधूनच विरोध झाला होता या सगळ्या प्रकल्पाला. परंतु जर ते नेते जर इतर पक्षामध्ये असते किंवा सत्तेमध्ये तुम्ही असता वेगळ्या, तर ते शक्य झालं नसतं, कारण तिथे त्यांचं अधिकार अधिक झाला असतो मजबूत. महायुतीमध्ये त्यांचं काय चाललं नाही का विरोधकांचं?
कुठल्या विरोधकांचं चाललं नाही की ताई फॉलोअप करायला सक्षम आहे. परवा मी मुख्यमंत्र्यांकडे माननीय एक ते रात्री दहा वाजेपर्यंत दहा तास बसली होती एका फाईलसाठी. सीएम सगळ्या कार्यक्रम आटपून रात्री आले, तर जी लोकप्रतिनिधी दहा तास एका फाईलसाठी बसू शकते ती काय करू शकते ते तुम्हाला आज दाखवून दिलेलं आहे. मला काय फरक पडत नाही सरकार कुठल्या येते. माझ्याकडे हत्यार आहे ना, माझ्याकडे आंदोलन हत्यार आहे, माझ्याकडे स्वतःचा राजीनामा देणं हत्यार आहे. हे जनतेने निवडून दिलेलं पद आहे, मी जनतेसाठी उद्या सोडून देईन.
तुमच्याकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण हत्यार आहे ना?
माझ्याकडे असे अनेक हत्यारं देवीने दिलेली आहेत. भाला आहे, त्रिशूळ आहे, गदा आहे, तलवार आहे. या देवीने मला दिलेली आहेत हत्यारं, तीच आहेत. त्या तलवारी मी चालवून आणलेला आहे. अजून काय बोला.
ताई, हे जे हा जो प्रोजेक्ट आहे तो साधारणपणे पाचशे कोटीच्या वर जाण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. तर राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून तुम्ही निधी आणण्यासाठी काय प्रयत्नशील असाल, किती तुम्ही आणायची अपेक्षित आहात? कारण की याच्यामध्ये खूप नाविन्य अत्याधुनिक आपल्याला करायचं सुपर स्पेशालिस्ट त्यासाठी.
आता राज्य शासनाने मदत केलेलीच आहे, त्याच्यामुळे सिडकोनी मदत केलेली आहे. आता आपल्याला सी एस आर फंड कुठल्या कुठल्या कंपन्या आपल्या इथे आहेत त्यांच्याकडे आपल्याला जावं लागेल. आपल्या पालिकेकडे काय कमी आहे, का हॉस्पिटलसाठी ते पैसे देऊ शकत नाही? दीडशे दोनशे कोटीचे ब्रिज होतात ते उद्या तुटणारच आहे, खड्डे पडणारच आहे, पण ही इमारत उभी राहणार आहे. त्याच्यामुळे पालिकेने खर्च केलं तर काय नवल नाहीये. नाहीतरी वॉटर मीटर गटर काढून पैसे चालूच आहेत. मग ह्या तर मोठा प्रकल्प आहे, मी जिथून आणायचे तिथून आणणारच आहे, पण पालिकेनेही खर्च केले पाहिजेत.
ताई, महाराष्ट्र भवनाच्या भूमिपूजनाचं प्लॅनिंग काय वगैरे ठरले का?
तर डायव्हर्ट करू नको, चल नाही तेच नको.
ताई, या हॉस्पिटलमध्ये स्थानिकांना रोजगार मिळवण्यासाठी तुम्ही आतापासून प्रयत्नशील आहात का या हॉस्पिटलमध्ये मिळावं?
आता रोजगाराच्या प्रश्नावरनं तुम्हाला सांगते, मरीना झाला असता तर किती भूमिपुत्रांना रोजगार मिळाला असता. आज हॉस्पिटल झालं नाही झालं, पण चौदा पासून जर तुम्ही माझी यादी काढली, याच्या पुढे कधी कुठल्याही ग्रामीण मुलांना नोकरीमध्ये प्राधान्य नव्हतं. दोन लाख, चार लाख, पाच लाख द्या, आजही आठ लाख रुपये रेट चालू आहे. सिद्धेश त्याला साक्षीदार आहे, त्याची मिसेस होती, तिला काढलं, परत आपण ठेवली. आज अनेक मुलांना आपण रोजगार दिलाय. हे हॉस्पिटल झालं, अवतीभोवती जेवढी लोक राहणार आहेत वाशीमध्ये कोणी डॉक्टर असतील, वाशीमध्ये कोणी लॅब ऑपरेटर असतील, वाशीमध्ये सगळ्या प्रभागाला ऐरोलीत कोण असतील, सगळ्याला याचा फायदा होणार आहे. लोक म्हणतात एका कोपऱ्यात का, एका कोपऱ्यात तुम्ही जागा द्या. फोर्टी जवळ जागा नाही. परवा मी तुमचा प्रश्न बघितला, फोर्टी जवळ एवढी जागा नाही म्हणून आपल्याला तुकड्यामध्ये करावं लागलं. इथे सुद्धा मँग्रोव्ह मध्ये गेल्यामुळे दहा एकर जागा लागते या सर्व प्रकल्पाला. कोण काही सांगेल, बोलायला काही पैसे लागत नाही, असं करून दाखवायला पैसे लागतात. आणि मला कोणीतरी असा एक पेपर करून आणलेला दाखवा शासनाचा. बातम्या द्यायला काय झालं, मी हा ब्रिज आणला, मी तो आणला नाका, मी अमुक आणलं. समाजाबद्दल किती प्रेम आहे काल दाखवून दिलं ना. चौदा गावाला एक रुपया नाही द्यायचा म्हणून. या इकडच्या समाजाचं तर वाटोळ लावलंच पंचवीस वर्षात, आता तिकडच्या समाजाचं गरीबाचं लावा. मी त्याच्यासाठी आवाज उठवणार आहे. सोमवारी सगळ्यांनी महानगरपालिकेत एक वाजता या. मंदा म्हात्रे जिवंत आहे अजून, सगळ्यांसाठी अन्याय नाही होऊन देणार.
कोणी कोणी केलं वाटोळं? कोणी केलं वाटोळं? कोणी केलं?
काल आहे ना बातमी, काल लोकसत्तेला मोठी बातमी आहे, ती बघून घ्या. या मनोज या, या इकडे. हे खुर्च्या दे ना, उभे काय बोला.
मला आवाज कुठपर्यंत आला म्हणून धावत होता.
मला मी तेच म्हणतो, मनोज कसा नाही आज प्रश्न विचारायला.
ताई, चौदा गावांचा जो प्रश्न आहे त्याच्यावर काय आवाज?
आता नाही, सोमवारी. आजचा हा विषय हा विषय करा.
ताई, तुम्ही क्री- तुमचा क्रीडा क्षेत्रावर प्रेम आहे, हे सर्व जागृत आहे. समाजासाठी प्रेम आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी पण प्रेम आहे. तुमची काय अपेक्षा आहे की आता हॉस्पिटलसाठी हा भूखंड केला, पण काही फोर्टी प्लस इथं फाईट करत होते.
अरे केलं ना बेलापूर गावात, तुम्ही वाचता काय? तुम्हीच बातम्या देता आणि तुम्हीच विसरता. बेलापूरमध्ये एवढं मोठं लावलंय ना क्रीडा भवन, फोटो काढा
क्रीडा संघ
बघा ना त्याच. मग ते कोणासाठी आहे?
प्रफुल
माझी पोरं जाणार आहे का खेळायला पन्नासाच्या वयात?
प्रफुल
तिथे सगळं होणार, तुम्हाला लायब्ररी होणार, विरुंगळा केंद्र होणार, तिथं क्रीडा भवन होणार. तुम्ही कुस्त्या खेळा, क्रिकेट खेळा, जे काय खेळायचं खेळा तिथं. तो पण पाच सहा एकरचा भूखंड आहे ना. आता भूमिपूजन करते मी आठ दिवसात, का सिक्स फोरच मारायचे मला. तुम्ही बातम्या टाका म्हणजे झालं. बहुउद्देशीय इमारत आहे एवढी मोठी, बेलापूरमध्ये वीस कोटी दिले आहेत, अजून शंभर कोटी ऐंशी कोटी यायचे आहेत.
काही ते चौदा गावांचा विकास झाला, तुमचं समर्थन आहे.
सोमवारी या, सोमवारी पालिकेमध्ये एक वाजता. बोला मनोजजी. अरे दे ना, बोलायचं ना, का नाही पुढच्या द्यायला सांगणार आहे.
आहे पुढच्या आहे.
आहेत कुठे त्यांना बसायचं नाहीये, त्यांना उभं हा त्यांना उभं राहायचं.
त्याला सध्या उभं राहायचंय. ए म्हणत तू पण एक फॉर्म भरून टाक रे, तुझं प्रकल्पग्रस्तच आहे असा पण
कोणाकडून?
काय सगळेजण फॉर्म भरा फॉर्म भरा म्हणतात, कोणाला भरू हा प्रश्न पडला मला, म्हणून मी गप्प आहे.
अपक्ष भरून टाक
कुठल्या विधानसभेत भरून ते पण सांग.
आपल्याच.
काय या संदर्भातच pressconference आहे.
ताईला सोळा लोकांची गरज आहे.
काही मी असं ऐकलं की या संदर्भात जी तज्ञांची कमिटी झाली होती फॉर्म, त्या कमिटीने आक्षेप घेतलेला या हॉस्पिटलवरती की हे कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या बेसिसवरती उभारताय, जेव्हा की मार्केटमध्ये डॉक्टरांची उपलब्धता नाही आणि तुम्ही हे हॉस्पिटल उभारायला निघालाय.
बरोबर बोला. म्हणजे काय करायचंच नाही, घर बांधायचंच नाही, घरात राहायला नसेल तर.
नाही, असाच मुद्दा नाही आहे. सुपर स्पेशालिटी ही आजची गरज आहे का
मला एक सांगा मनोजजी, त्याच्या कमिटीच्या मागे कोण होतं लिहिणार आणि सांगणार, त्याचं नाव बोलाच.
ते तुम्ही सांगा ना आम्हाला.
मी कशाला, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही प्रश्न विचारला मला, हे तुम्हाला माहिती, मला माहितीच नाही ना काय झालं ते,
कमिटीच्या मागे हे कोण करणार आहे? हा मग बघा ताई, शासनाने म्हणा किंवा पालिकेने जी कमिटी निर्माण केली त्या कमिटीत जे कोणी एक्स वाय झेड सदस्य असतील.
मला माहितीच नाही कोण कमिटी,
बरं, दुसरा मुद्दा असा, ताई तुम्ही सुपर स्पेशालिटी सेवेचा नवी मुंबईत विचार करताय, परंतु आज सद्यस्थितीमध्ये नवी मुंबई महापालिकेच्या आरोग्य विभागाचे धिंदाडे निघाले, त्याचा विचार केलात का तुम्ही?
मला एवढंच माहिती आहे. केलं ना,
काय केला विचार? सगळी हॉस्पिटल ओस पडलेली आहेत, तिथं मनुष्यबळ नाही, औषधं नाहीत, त्यावर तुम्ही बोलत नाहीये.
बोलते ना मी, कधी नाही बोलली, बोलते मी.
काय बोलत आहेत तुम्ही? तुम्ही सुपर स्पेशालिटी घेऊन बसलायत, एका सुपर स्पेशालिटीचा
मी करू नये म्हणून अशी काय तुमची इच्छा आहे का?
असं मुळातच नाही.
मला क्रेडिट मिळू नये म्हणून इच्छा आहे का?
काही माझं म्हणणं आहे की तुम्ही पहिले प्राथमिक सुविधा तर द्या, मग सुपर स्पेशालिटी द्या.
सॉरी सॉरी. मग माझ्या इथे बेलापूरला काय, आज दीड दोन कोटी रुपये मी माझा निधी देऊन ते हॉस्पिटल मी चालू केलं, नेरूळचं चालू केलं मी, आता ऐरोलीचं मीच चालू करायला जाऊ का?
ताई तुम्ही चालू केलं चालू केलं म्हणताय, पण त्या तिथं जाऊन परिस्थिती बघितलीत का हॉस्पिटलची?
मग तिथे त्यांना विचारा ना, ज्यांच्या ज्यांच्या मतदारसंघात आहे त्यांना.
या तुम्हाला सगळ्यांनी घेऊन चला हॉस्पिटलला, तुम्हाला आता दाखवतो मी काय परिस्थिती आहे ती.
चला आता इथे वाशीत
चला वाशीमध्ये, तुम्हाला कळेल किती डॉक्टर आहेत तिथं. चला आत्ता चला.
आता जाऊ, चहा नाश्ता घेऊन जाऊ.
बघा ताई, आम्ही असं म्हणतो की तुम्ही सुपर स्पेशालिटी सुविधा करा, नाही आमचं म्हणणं नाही, परंतु ज्या प्राथमिक सुविधा नवी मुंबईकरांना मिळत नाहीत त्याचा विचार कोणच लोकप्रतिनिधी करताना दिसत नाही.
नाही करतो ना आम्ही, असं कसं?
ना तुम्ही इकडचे करत नाही ना तिकडचे करत, सगळ्यांवरती आमचा आरोप आहे.
माझं तर कोविड काळामध्ये तर सगळ्यात जास्त सुविधा मीच तर दिली. तुमचे पंचवीस हजार लसीकरण करून दिलं मी एफ एम सी मार्केटमध्ये.
ताई, कोविडचा आम्ही विषय करत काढतच नाहीये.
तुम्ही असं बोलूच शकत नाहीत. हा,
कोविडमध्ये प्रत्येकाने काम केलेलं आहे.
ऑक्सिजन प्लांट दिले, अँब्युलन्स दिल्या, सगळं काय तर दिलं मी बेलापूरमध्ये. तिथे मी स्वतः, अजून माझं नाव नाही लागलं ते का ना कोण बोलत?
पुढे
बेलापूरचं उद्घाटन नाही होत हॉस्पिटलचं, माझं नाव नाव लागू नये म्हणून, तरी पण मी दिलं.
मग तिथे तुम्ही काय कुठं कमी पडला तुम्ही तिथं?
महाडमध्ये गेलं नाव बिव, अशा नावासाठी मंदा म्हात्रे मरणारी नाही.
तुम्ही तिथं कमी कुठे पडलात? तुमची सत्ता आहे, मग तुम्ही कमी कुठे पडलात?
हा समजा आम्हालाही दुःख होतं तुमचं नाव लागत नाही, आम्हालाही दुःख होतं तुमचं नाव लागत नाही.
मला काही दुःख होत नाही.
बेलापूरच्या सुनबाई आहात तुम्ही, तुमचं नाव तिथं लागलं पाहिजे.
आता इथे तर लागू दे, तिथे नाही लागलं इथे लागू दे, हे माझा हक्काच असेल. बेलापूर हॉस्पिटल मी बनवलं म्हणून झालं हे लक्षात ठेवा. सगळ्या सुविधा दिल्या, गॅस पाईपलाईन तीन वर्ष होऊन देत नव्हते, अजूनही माझं नाव नव्हतं लागू. मी सगळा आमदारकीचा फंड तिथे टाकून आज बघा जा महिलांचं किती चांगल्या सुविधा आहेत डिलिव्हरीच्या. लोक नावं काढतात, फोन करतात, एक रुपया खर्च न होता आमची डिलिव्हरी झाली. आता तिथे आपण रक्त पतपेढी काढतोय, ऐक,
ऐकतोय प्रेस कॉन्फरन्स अशी घेते की तो पण चालू ठेवला पिक्चर त्याचा.
तिथे रक्त फुकटचं असंच असतं,
पण का ही वेळ यावी फुकटच करायची, तेच माझा प्रश्न आहे.
कुठून आणू पैसा?
अहो मंदाताई म्हात्रेंना ही वेळ काय यावी?
घरातलं गेले ना, तू मदत करत नाहीस ना मला, मग काय करू?
त्या फुल बाजूने आहे मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना वाटतं मी तुमच्या बाजूने आहे, तुम्हाला वाटतं त्यांच्या बाजूने आहे. आता तुम्ही काय समजायचं
मनोज हा माझा गाववाला आहे, माझा गावाला आणि प्रकल्पग्रस्त आहे मनोज माझ्या बाजूने आहे.
संपला विषय.
मी कधीच नाही बोलली तुला तिकडे आहे म्हणून. तू काही लिही, काही विचार, उलट तू लिहिल्यावर मला प्रोत्साहन आहे तर बोलायचं. परवा ये सोमवारी एक वाजता महापालिकेत,
बरं, आम्हाला असं कळलं की तुमचं तिकीट जाहीर झालेलं आहे बीजेपीचं,
शंभर टक्के, एकशे एक, एकशे दीडशे, एकशे एकावन्न
पण तरी तुमच्या वॉर्ड मध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये दुसरे घुसखोरी करतायत, त्यावर पक्ष तुमचा काय कारवाई करत नाही का?
असं आहे. ऐरोलीमध्ये जी लोक होती ती गेली. तो डायव्हर्ट करतो प्रश्न, मी बोलते तरी त्या प्रश्नाला महत्व देऊ नका. माझा हे आहे प्रश्न, तो खास डायव्हर्ट करायला आलेला आहे.
सुपारी सुपारी.
असं आहे, ऐरोलीमध्ये कोण राहिलंच नाही आमच्या बरोबर. चोगले गेले, शिवराम गेले, एम के गेले, सुरेश गेले, टमक गेले, टमुक गेले. आता आम्हाला तिथे अडचण आली, आम्ही काही कामही केलं नाही, कुठले प्रकल्पही आणले नाहीत. मग आता बेलापूरमध्ये मतदान भाजपचं दिसतंय. मिळाली तर मिळाली, लॉटरी लागली तर लागली.
अच्छा, म्हणजे बेलापूरमध्ये ताईंनी जी मशागत केलेली आहे रेडी, त्याच्यावर डल्ला मारायचा मारताय दुसरे जण.
यस, आयत्या बिळावर नागोबे आले. ऍक्शन के साथ है, घेऊ नका ऍक्शन.
माझीच उलट ते लोक प्रचार करतात भाजपचा. मग करू दे ना, काम करतात, कोणाला कशाला रोका. तिकीट मागायचा सगळ्यांना अधिकार आहे, संविधानाने दिलं. मीच काय इथं ताज घालून बसणार आहे का जिंदगीभर? कोण ना कोण येणारच ना.
तुमचे पक्षांतर्गत विरोधक काय पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत का? का तुम्ही त्यांना भाग पाडताय?
आता किती पक्षात कोण कोण कुठे कुठे जाऊन आलेले लोक पुढे कुठे जातील ते मी कसं सांगू? मी काय भविष्यकार नाहीये ना, त्यासाठी तुम्हाला ज्योतिष विद्या शिकावी लागेल. म्हणून कोण ज्योतिष असेल तर एस्ट्रोलॉजर घेऊन ये, आपण नक्की भविष्य बघू कोण कुठे जाणार आहे त्याचं. तू ज्या विषयाला बोलायचं ते बोलत नाही, नको ते विषय डायव्हर्ट करतोस.
बघा, या विषयावर आपण पहिल्यापासून भांडतोय.
मी भांडतच राहणार. अरे उलट तू अभिनंदन करायला पाहिजे वहिनीचं गावच्या.
अहो, तुमचं अभिनंदन आहेच, फक्त
किती वेळ मेले बाई जाऊन तिथे तासन तास.
जे तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही करताय, जे आम्हाला पत्रकारांना योग्य वाटतं ते आम्ही ते विचार मांडणार आहोत.
मी कधी नाही बोलली का रे तुम्हाला?
नाही, बिलकुल नाही.
तुम्ही काही विचारू शकता, तुम्ही हे विचारू शकता हे काम तुम्हाला मिळणार का, ते का ना विचारत?
हे काम तुम्हाला मिळणार का?
हा
आम्हाला माहिती आहे मंदाताईंना त्या कामाची अपेक्षा नाहीये, त्यामुळे आम्ही विचारत नाही.
असं विचारा, असं नाही विचारत, ते विचारायला पाहिजे ना. माझ्या फुकटच्या ऑफिसमध्ये बसायची मला वेळ नसते आली,
बरं, हा आठवलं मला ताई, हे रेकॉर्ड करा रे, की तुम्ही मरीना बांधायला घेतलात त्यावेळेस तुमच्या विरोधकांनी कोण एक कॉन्ट्रॅक्टर पाठवला होता आणि त्याने त्या मरीनाचं काम बिघडवून टाकलं. अशीच गोष्ट या कामात होईल असं भीती तुम्हाला वाटते का?
आता नाही वाटत आहे.
आता नाही वाटत.
भीतीचा वेळ गेला निघून, पण मी पुरून उरली. खूप केलं, फाईल झालीच नाही पाहिजे, आचारसंहिता लागू दे, अमुक होऊ दे, तिकडे चार फाईली अडवल्यात. मरीनाचं सहा वर्ष काम काढलं, त्याच्यावर काय पत्रकार लिहितात का? त्याच्यावर नाही लिहिणार.
काय विनय,
काय तुम्हाला सगळ्या सहा वर्ष काम काढून झालं, त्यांनीच काम घेतलं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला आणि करायचं नाही. आता पुन्हा ते टेंडर रिजेक्ट करून परत काम काढायचं, तर शिवा बोलतो मी नाही तिथे येऊन करणार, तुम सिडको से करलो. मग काल सिडकोला पत्र दिलं एमडी ना की आता तुम्ही तरी करा. एक कामाला शंभर कुटुकुटू माझ्या मागे लावून द्यायचं, फिरत बसू दे ही, माझं लक्ष डायव्हर्ट करायचं. पण माझं आयुष्यात लक्ष डायव्हर्ट होणार नाही. घरातल्या स्त्रीला माहिती असतं जरा दात तेल आहे की नाही, मीठ आहे की नाही, पीठ आहे की नाही. मला माहिती आहे माझ्या घरात काय आहे की नाही. कोणी किती प्रश्न ज्यांना विचारत ना त्यांनी माझ्यासमोर बसावं ना.
विकास कामावरच्या मुद्द्यावर मंदा म्हात्रेने गेली दहा वर्ष पहिली डम्पिंग ग्राउंड आणून दिला तुम्हाला, तिथे तुमचे ब्याण्णव कोटी वाचून पस्तीस एकर जागा, हनुमान नगर दहा एकर जागा. तुम्हाला काय वाटलं मी विसरली का मागचं? पण खूप काम केलंय ना, मला काही फरक पडत नाही. जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं ते, तर पार्टी ठरवेल. काय तुम्ही एवढे सक्षम होते तर दहा वर्ष तुम्ही पण आमदार होते ना. दोन जेटी गाववाल्यांच्या का झाल्या नाहीत? घनसोली आणि दिवा मी अर्धे केलेले आहेत ना,
त्याला झाला आता जमाना, तुम्ही तो विषय मांडून झाला.
पण तुम्ही कधी लिहिलं का? कोणी नाही लिहिलं,
ते अहो, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रत्येक प्रेस कॉन्फरन्स मुद्दा मांडलेला आहे.
नाही लिहिलं म्हणून बोलते परत परत. तुम्हाला आठवण देते, आठवण.
पण त्या गाववाल्यांना पण त्या जेटीची पडली नाही का? आमचं तो म्हणणं आहे. ते गाववाले काय सांगतायत, काहींना जेटीची पडली आणि गाववाल्यांना पडली नाही.
काय करणार, किती वेळा तुझ्या दारात जाणार, किती वेळा तुझ्या तुला फोन करणार, किती वेळा तू फोन उचलत नाहीस? मला सांग ना, कोण फोन उचलतंय? मंदा म्हात्रेचाच फोन मंदा म्हात्रे जवळ आहे, बाकी एक लीडर दाखव फोन उचलणारा. काल मी एक उभा राहणार आहे उमेदवार, एकाकडनं फोन नंबर घेतले मी, दहा फोन केलं, पुन्हा अजून रिप्लाय नाही आला. अरे तुम्हाला उभं राहायचं ना, एक आमदार फोन करते ना.
त्यांना थोडा वेळ, त्या काय बोलतात कळतच नाही.
स्लॅब चालू आहे, स्लॅब चालू आहे.
ठीक आहे, ओके.
ओके, तुमचे झाले ना ओके फोके खोके फोके सगळे.
काही सात वाजले.